अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याला चार शंकराचार्यांनी उपस्थित राहण्यास नकार दिला आहे. त्यातच दुसरीकडे शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी दिलेलं योगदान सांगावं असं विधान भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केले आहे. त्यावरून विरोधक आक्रमक झाले असून आज पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर चौकात काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. काँग्रेस कार्यकर्त्यांनी हातामध्ये कोंबडी घेऊन नारायण राणे विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. यावेळी आमदार रवींद्र धंगेकर, अभय छाजेड, गोपाळ तिवारी यांच्यासह आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
अरे कोंबडी चोराचं करायचं काय? अरे कोंबडी चोराचं करायचं काय? अरे कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आम्ही पहिलं सुद्धा सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्षाचा हा पॉलिटिकल इव्हेंट आहे, त्याला हिंदू संस्कृती आणि हिंदू धर्माशी काही घेणं देणं नाही. जे मनात होतं ते ओठात नारायण राणेंच्या आलं. शंकराचार्यांचं काय योगदान हिंदू धर्मासाठी, असं जे वाक्यप्रचार जे नारायण राणेंनी केलं त्याचा काँग्रेस पक्ष धिक्कार करतो. आम्ही पहिलेही सांगितलं होतं, प्रभू रामाची जी आमच्या राम मंदिराचा विषय आहे तो आमच्या भावनेचा आहे, आमच्या श्रद्धेचा आहे, आदराचा आहे. पण हे एक पॉलिटिकल इव्हेंट करून आज तिथपर्यंतच भारतीय जनता पक्ष थांबली नाही, तर शंकराचार्यांबद्दल सुद्धा अवमानकारक शब्द वापरण्याची हिंमत झाली की या शंकराचार्यांना काय कळतंय या राम मंदिराबद्दल, त्यांना हिंदू धर्माबद्दल काय योगदान आहे, सगळं योगदान हिंदू धर्माबद्दल भारतीय जनता पक्षाने ठेका घेतलाय का, असा प्रश्न येतो. म्हणून आम्ही श्रद्धेसाठी आमचा धर्म आहे, कोणत्या राजकारणासाठी नाही. पण भारतीय जनता पक्षाचं पितळ आज उघडं पडलं. ज्या पद्धतीने आज ते शंकराचार्यांबद्दल सुद्धा बोलतात, उद्या फक्त तिथं भारतीय जनता पक्षाने बोलवलेलीच लोकांना आमंत्रित असतील असं चित्र तिथं निर्माण होतं.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.